काय काय विसरलो? पार्टीमध्ये सुरुवातीस चिअर्स चिअर्स म्हणून ग्लासावर ग्लास आदळायला शिकलो, पण जेवणापूर्वी वदनी कवळ आणि श्रीरामाचे नाव घ्यायला विसरलो. वॉर्मिंग अपसाठी सॉफ्ट ड्रिंक, फ्रूट पंच प्यायला शिकलो, पण आपोषणी घ्यायला विसरलो. सार, सुधारस विसरलो. चायनीज नूडल्स काट्याने गुंडाळून तोंड वेडेवाकडे करून गिळायला शिकलो, पण शेवयाची खीर आवडीने खायला विसरलो. हाताने वरण भात, ताक भात कालवून खायची लाज वाटू लागली आणि काट्या चमच्याने पुलाव्याचे शिते गोळा करून तोंडात घालायला शिकलो. पावभाजीवर अमूलचा जाड लगदा घालायला शिकलो, पण गरम वरण भाताची तुपाची धार विसरलो. पुलाव, बिर्याणी, फ्राईड राईस, जिरा राईस खायला शिकलो, पण मसाले भात, वांगी भात म्हणजे काय ह्या नातवंडांच्या प्रश्नात अडखळलो. पुरणपोळी, श्रीखंड, लाडू, जिलबीवर ताव मारायला विसरलो आणि जेवणानंतर फक्त दोन गुलाबजाम, टिचभर आईस्क्रीम खायला शिकलो. दोन्ही हाताने ब्रेड, पावाचे तुकडे करून खायला शिकलो, पण आईने शिकवलेले एकाच हाताने जेवण करण्याचे संस्कार मात्र विसरलो. सॅलड या भपकेदार नावाने झाडपाला खायला शिकलो, पण कोशिंबीर, चटणी, रायते आणि पंचामृत खायचे विसरलो. इटालियन पिझ्झा, पास्ताची आणि तेलात लोळणाऱ्या पंजाबी भाज्यांची चटक लागली आणि अळूची पातळ भाजी, भरली वांगी आणि बटाट्याची भाजी बेचव वाटू लागली. मठ्ठा, ताक, सार आवडेनासे झाले आणि फ्रेश लेमन ज्यूस, सोडा किंवा लस्सी का नाही म्हणून विचारू लागलो. साखर भात, गव्हाची खीर, लापशी इतिहास जमा झाली आणि स्वीट स्वीट म्हणून आईस्क्रीम स्लाइसची गुलामी स्वीकारली. मसाल्याचे वास तसेच ठेवून पेपर नॅपकिननं हात तोंड पुसायला शिकलो, पण पाण्याने खळखळून तोंड धुवायला मात्र विसरलो. फॉरवर्ड झालो, फॉरवर्ड झालो म्हणून जगाला दाखवताना स्वच्छ, शुद्ध, निर्मळ, निसर्गदत्त भारतीय संस्कृतीला जणू जाणून बुजून विसरलो.